नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण ट्रेडिंग, इन्व्हेस्टिंग याबद्दल माहिती जाणून घेऊया. शेअर मार्केटबद्दल आपल्या सर्वांना आता समजून चुकलेले आहे की शेअर मार्केट हे एक पैसे कमवण्याचे चांगले साधन आहे. पण काही वर्षापूर्वी म्हणजे आता लॉकडाऊनच्या अगोदरपर्यंत शेअर मार्केट हा मराठी माणसासाठी एक जुगारच करून समजला जायचा. कारण मराठी माणसांना लहानपणापासून एक बाळकडू दिलेलं की शेअर मार्केट हा एक जुगार आहे, एक सट्टा आहे. त्यामुळे मराठी माणूस हा फारच कमी ह्या शेअर मार्केटकडे वळाला. त्यामुळे महाराष्ट्रातील मराठी माणसाला श्रीमंतीचं गणितच समजलं नाही. पण श्रीमंतीचं गणित फक्त दोनच समाजाला उमगली, तो आहे गुजराती समाज आणि मारवाडी समाज. मारवाडी आणि गुजराती समाज हा बाहेरून येऊन आपल्या महाराष्ट्रात खूप श्रीमंत बनला, कारण त्यांनी ओळखले या शेअर मार्केटला, त्यांनी समजले आणि त्यांनी यामध्ये गुंतवणूक करून आज ते लाखोपती करोडोपती झाले. आज आपण उंच उंच टॉवरमध्ये घरं बघतो, हे मोस्ट ऑफ गुजराती आणि मारवाड्यांचीच असतात, कारण त्यांनी या शेअर मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्ट करून आपल्या पुढच्या पिढीसाठी खूपच पक्कड पैसा त्यांनी जमा केला. पण आपण मराठी माणूस हा फक्त एक चाकरमणी राहिला आणि चाकरमणी म्हणून त्यांच्याकडे काम करत राहिला आणि शेअर मार्केटकडे आपण नेहमी कानाडोळा केला, कारण आपण त्याला एक जुगार समजायचो. पण कोविड आला, कोविडच्या वेळेला सोशल मीडिया आली. सोशल मीडियामधून जेव्हा लोकांना धीरे धीरे त्याचा फायदा जेव्हा कळाला की काही लोक सोशल ट्रेडिंगमध्ये, शेअर मार्केटमध्ये चांगला फायदा त्यांनी कमवून आज भले कोविड असेल तरीही त्यांचे जीवन चांगल्या पद्धतीने चालले आहे. पण मराठी माणसाने कधीच याकडे लक्ष दिले नव्हते. त्यावेळेला कोविडच्या वेळेला त्यांना ह्यामध्ये रस निर्माण झाला आणि आज मराठी माणसाला असे हे थोड्या बहुत आज मराठी माणसाला समजते आहे की आपण ह्यामध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे. पण तरीही काही अंशी मराठी माणूस याकडे वळालाय, काही अंशी मराठी माणूस याकडे अजूनही घाबरून पाहतो. पण माझी सर्वांना विनंती आहे, सर्व युवक युवती, ही वयोवृद्ध, रिटायरमेंट, गृहिणी या सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांनी शेअर मार्केटमध्ये आपले पाऊल टाकलेच पाहिजे. सगळ्यांनी निर्धार केलाच पाहिजे की आपल्याला या शेअर मार्केटमध्ये यायचेच आहे. आपण काही अंशी तरी आपला पैसा यामध्ये गुंतवलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीला आपण एक चांगले आयुष्य देऊ शकतो.
का बरे आपण का श्रीमंत होऊ शकत नाही? आपण नेहमी चाकरमणी म्हणून का जगू शकतो? का जगायचे आहे आपल्याला चाकरमणी म्हणून? आपल्यालाही त्यांच्यासारखा चांगला पैसा गोळा करायचा आहे, पण त्याची सुरुवात आत्तापासून आपल्याला केली पाहिजे. आत्तापासून आपल्याला ह्याची माहिती गोळा केली पाहिजे की शेअर मार्केट काय आहे, कशा पद्धतीने त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कशा पद्धतीने एक आपण लॉंग विजन ठेवून एक 5 ते 10 वर्षाचा एक विजन ठेवून त्यामध्ये पैसा गुंतवला पाहिजे, जेणेकरून आपले येणारी जी पुढची पिढी आहे त्यांना त्याचा चांगला लाभ मिळाला पाहिजे. तर ह्याचे चांगल्या पद्धतीने ज्ञान अर्जित करणे गरजेचे आहे. शेअर मार्केटमध्ये येण्या अगोदर, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर आपल्याला थोडी बहुत त्या क्षेत्राची माहिती झालीच पाहिजे आणि ती माहिती देण्यासाठी आज मित्रांनो मी तुमच्या पुढे आलेलो आहे. मी तुम्हाला ह्या क्षेत्राची जेवढी मला माहिती आहे ती मी सगळी तुम्हाला देणार आहे. तुम्हाला जर ह्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांपर्यंत हा चॅनल पोहोचवा, जेणेकरून सगळ्या मराठी लोकांना, सगळ्या बांधवांना, सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना कशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये आपण छोट्यापासून मोठे कसे बनायचे ह्याचे प्रशिक्षण मिळेल. आपल्याला जर लहान छोट्या इन्व्हेस्टमेंटपासून मोठं आपल्याला गडगंज पैसा कमवायचा असेल तर त्याचे नॉलेज असणं हे फारच महत्त्वाचे आहे. आपण काही आपला पैसा असेल म्हणून आपण कुठेही गुंतवला असे चालत नाही, तर ह्यामध्ये थोडा बहुत नॉलेज असणं हे फारच आवश्यक आहे. तर शेअर मार्केटमध्ये कुठल्या पद्धतीने तुम्ही पैसा हे करू शकता, टाकू शकता? तर शेअर मार्केटमध्ये एक आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट, म्हणजे खूप कालावधीसाठी टाकला गेलेला पैसा. म्हणजे तुमच्याकडे समजा एखादी अमाऊंट असेल 10,000, 5,000, 50,000 आणि तो तुम्हाला एक 10 वर्षासाठी किंवा 5 वर्षासाठी एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हाला टाकायचे आहे, ज्याचा तुम्हाला काही चांगल्या अंशी त्याचा परतावा मिळू शकतो. आणि एक आहे स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंग म्हणजे तुम्ही काही 15 दिवसासाठी म्हणा, 20 दिवसासाठी म्हणा, त्या एखाद्या शेअरमध्ये इन्व्हेस्ट केलं म्हणजे तुम्ही छोटीशी इन्व्हेस्टमेंट केल्याचा तुम्हाला त्या छोट्याशा कालावधीत मिळालेला फायदा, ह्याला म्हणतात स्विंग ट्रेडिंग. आणि तिसरी आहे इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे 15 मिनिटात, अर्धा तासात, 1 तासात जो तुम्हाला जो काही फायदा मिळतो ते त्याला म्हणतात इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंग बद्दल आपण सविस्तर नंतर जाणून घेऊया. आणि चौथी ट्रेडिंग आहे ती फ्युचर अँड ऑप्शन.
आपण या सर्व ट्रेडिंगबद्दल आपण चांगल्या पद्धतीने आपण पुढच्या आपल्या या कोर्सच्या सेशनमध्ये आपण त्या चारही बद्दल आपण चांगली माहिती गोळा करूया. पण आपल्याला जर शेअर मार्केटमध्ये जर सक्सेस व्हायचे असेल, जर सक्सेस आपल्याला पाहिजे असेल, तर तुम्ही तुमचा ॲटिट्यूड हा ज्या पद्धतीने तुम्ही जसे फिक्स डिपॉझिटमध्ये जसे इन्व्हेस्टमेंट करता, जसे एक लॉंग टर्म तुम्ही काहीतरी घेऊन ती वस्तू ठेवता, त्या पद्धतीनेच शेअर मार्केटकडे तुम्ही बघितले पाहिजे. जर तुम्हाला मोठा पैसा पाहिजे असेल तर तुम्हाला ह्यामध्ये ह्या लॉंग टर्म पद्धतीनेच तुम्हाला चांगला पैसा मिळू शकतो. जसं आपण एखादा चांगला शेअर हा जसं फिक्स डिपॉझिटमध्ये आपण जसं 1 लाख 50,000 2 लाख जसं गुंतवतो आणि 5 वर्षासाठी तो त्यामध्ये गुंतवून ठेवतो आणि त्याचा आपल्याला 5 वर्षानंतर आपल्याला येणारे जे रिटर्न असतं त्याबद्दल आपण खूप खुश होतो. पण आपण त्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपण कधीच तो जाऊन चेक करत नाही त्याच्याबद्दल की हा वाढला, कमी झाला, काय झालं, कारण आपल्याला ती एक ॲश्युरिटी असते का तो मोठाच होणार पैसा. पण त्या फिक्स डिपॉझिट ह्यामध्ये आपल्याला जो मिळणारा पैसा असतो हा आपल्याला त्याचा परतावा आपल्याला माहिती असतो की मला एवढे पैसे रिटर्न मिळणार आहे, त्याचं मला एवढी अमाऊंट त्याची मिळणार आहे. पण शेअर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही या पद्धतीने पैसे गुंतवता आणि त्याला जेव्हा लॉंग टर्मसाठी ठेवता तेव्हा तुम्हाला त्याच्या मोबदल्यात तुम्हाला शेअर मार्केट तुम्हाला एवढा पैसा देतो की तुम्ही तो विचारच करू शकत नाही. तुम्ही ती कल्पनाच केली नसेल की आपल्याला त्याचं एवढा चांगला बेनिफिट भेटेल. पण त्यासाठी एकच आहे, आपण जो शेअर घेणार तो फारच चांगला सोन्यासारखा शेअर असला पाहिजे, ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करणार ह्याचा खूप काळजीपूर्वक अभ्यास करून जर त्यामध्ये जर इन्व्हेस्ट केले तर आपल्याला तो जो आपण फिक्स डिपॉझिट ह्यामध्ये जसं आपण पैसे ठेवून आपल्याला इन्कम मिळतो तसंच ह्यामध्ये आपण लॉंग टर्मसाठी जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्याचा मोबदला आपल्याला त्याच्यापेक्षा 10 पटीने आपल्याला मिळू शकतो मोठा. तर आपल्याला हे गणित आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला जर इथे इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर आपलं विजन हे खूप मोठं असलं पाहिजे. आपल्याला जर मोठा पैसा कमवायचा असेल तरच आपण या शेअर मार्केटमध्ये आलं पाहिजे. तर आजचा हा मी पार्ट इथे संपवतो. हो, धन्यवाद.